इकडे बघायचं.
हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो सोमवारचा आहे आणि तुम्हाला येत आहे बुधवारी. तर चला, माझा दोन्ही दिवसाचे व्हिडिओ मिक्स झालेले आहेत आणि मी ते तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते. थोडासा एडिट करायला वेळ नाही भेटला. काल सण होता, परवाच्या दिवशी सोमवार होता, दोन वेळेची पूजा वगैरे असते, तर त्यासाठी शूट केलं थोडंसं, जास्तीचं पण नाही केलं, पण मला तुमच्याशी शेअर करायला वेळ नाही भेटला. आणि आज करावं म्हणलं होतं 3 वाजताच पाडव्याच्या दिवशी, पण घरी थोड्या वेळ पाहुणे वगैरे आल्यामुळे मला वेळ नाही भेटला आणि त्यातमध्ये तब्येत पण बिघडलेली होती, त्यामुळे तुमच्याशी नाही शेअर करू शकले मी. तर चला, सकाळची जी आपली डेलीचे कामं असतात ती मी उरकून घेतलेली आहेत. झाडझूड सडा जे आहे तो मी करून घेतलेला आहे आणि सहसा सहसी सगळ्यांची सुरुवात ही सडा रांगोळीपासूनच होते आणि हे पण मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि आपलीही तिथूनच झालेली आहे. तर चला, त्यातले त्यात आज आपला सोमवारचा दिवस होता, त्यामुळे खूप घाई होती आवरायची, तर त्यासाठी पटपट मी काय केलेलं आहे, रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे. रांगोळी वगैरे काढण्याच्या अगोदरच आपले चहापाणीसुद्धा झालेले आहे आणि आता 7 वाजलेले आहेत. आत्ता मला जायचं आहे लगेच पूजाला, कारण सकाळची पूजा ही जरा लवकरच असते. आणि आता उन्हाळा दिवस असल्यामुळे काय झालेलं आहे बघा, किती सूर्याचा जो किरण आहे, जे सूर्याचं कवळं ऊन आहे ते बघा किती छान चमकत आहे. 7 वाजताच एवढं ऊन पडलेलं आहे बघा. तर 7च्या वेळेमध्येच असं वाटतंय की खूप म्हणजे 8-9 वाजलेले आहेत असा, म्हणजे आजचा उन्हाळ्याचा दिवस पण मोठा असतो आणि ऊन पण लवकर येतं. तर चला, रांगोळी काढायच्या अगोदर मी चहा पाणी, घरातली फरशी पुसून, दरवाजा वगैरे सर्व पुसून घेतलेला आहे. आणि आता राहिलेली लास्टला दारातली रांगोळी काढून घ्यायची, कारण मुलाला लवकर शाळेत जायचं होतं, त्यासाठी घरातलं थोडंसं अगोदर उरकून घेतलेलं आहे आणि नंतर बाहेरचं, त्यासाठी इथे ऊन वगैरे आलेलं तुम्हाला दिसत आहे. तर चला, पटपट का होईना पण छान आलेली आहे रांगोळी आपली. आणि मी लगेच काय केलेलं आहे, थोडेसे फुलं आणलेले आहेत बाहेरून जाऊन आणि लगे आलेले आहे मंदिरामध्ये. तर मंदिरात आल्या आल्या लगेच आपली पटपट पूजेला सुरुवात केलेली आहे. मी सर्वप्रथम जलाभिषेक केला, नंतर जो आहे तो आपला चंदनाचा अभिषेक करून घेतला, त्यानंतर जो आहे तो आपला पंचामृताचा अभिषेक मी करून घेतलेला आहे.
आणि पूजेची माहिती तर मी तुम्हाला सर्व गेल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर इथं आपले जे पंचामृताचा अभिषेक आणि जो चंदनाचा अभिषेक आहे आणि एकदा पाण्याचा, तसेच लास्टलाही आपल्याला पाण्याचा घालायचा आहे. सुरुवातीला पाण्याचा आणि नंतरसुद्धा पाण्याचा घालायचा आहे. भले मध्ये आपण कुठल्याही ह्याने घालू दे, पण मी पंचामृत हे जे आहे अलग अलग आणण्यापेक्षा सर्व एकत्र मिक्स करून आणते आणि अभिषेक करते. कारण एक एक जर आणायला गेलं तर खूप वाट्या वगैरे होतात आणि ताटामध्ये तेवढं बसत नाही आणि मग ते सायंकाळच्या वेळी दोन वेळेस आणायला पण प्रॉब्लेम होतो. आणि कसं आहे, प्रत्येकच गोष्टीसाठी आपल्याला डब्या वगैरे ठेवणं होत नाही येतं, तर काही ना काहीतरी आपलं मग राहतं. तर त्यासाठी मी आपलं एकत्रच करून घेत असते. तर चला असो, झालेलं आहे आपलं अभिषेक वगैरे पूर्ण झालेला आहे. चंदन वगैरे जे आहे ते मी लावून घेतलेलं आहे. आणि ह्या वेळेस थोडीशी माहिती जी आहे ती मी तुम्हाला उद्यापनाची सांगते. कारण उद्यापन हे बऱ्याच वेळेस काय होतं, आपण हे करतो, आपल्याला खूप अवघड वाटतं आणि कसं आहे काय ह्याचा अगोदर बऱ्याच वेळेस आपल्याला विचार येतो. तर चला, आपण जशी सोमवारची प्रत्येक 4 सोमवारी जी पूजा करतो तीच आपल्याला पाचव्या सोमवारी पण करायची आहे. आणि पाचव्या सोमवारी आपण जशी सकाळी पूजा करतो तशीच करायची आहे. आणि जशी आपण दरवेळेस संध्याकाळी करतो तशीच पूजा करायची आहे. पूजेमध्ये कुठलाही बदल नाही आहे, पण फक्त जी आपला सोमवार आहे लास्टचा पाचवा सोमवार, तर त्या सोमवारी मात्र आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, 11 रुपये दक्षिणा घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक ते रवली मौली जे म्हणतो आपण ते नारळाला व्यवस्थित दक्षिणा आणि हे जी आपली रवली मौली आहे ती त्याला व्यवस्थित गुंडाळून दक्षिणा तिथे ठेवायची आहे. आणि आपल्याला शक्य होत असल्यास आपण एका ब्राह्मणाला जेवू घालायचं आहे. तर मी तुम्हाला सायंकाळची जी थाळी आहे ती तुमच्याशी शेअर करायची विसरलेली होते. बस आत्ता जी मी तुम्हाला माहिती सांगितली ती माहिती फक्त उद्यापनाची आहे आणि किती छोटी आहे बघा. बाकी तरी गुरुवाराला म्हणा, सोमवाराला म्हणा, खूप आपल्याला म्हणजे इंतजाम करावा लागतो. एक आपल्याला 8-9 मुलं जेवू घालावं लागतात, तसेच सवासणी जेवू घालावं लागतात. तसं हे सोमवार एकदम सोपे आहेत आणि कुठलंही याला टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि पूजाला वगैरे पण असं जास्तीचा वेळ काही लागत नाही आहे. हां, बेल वगैरे जर असतो आपल्याकडे तर त्यावेळेस मात्र आपल्याला जर त्यावर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायचं असतं त्यावेळेस मात्र थोडासा वेळ आपली ती तयारी करण्यामध्ये जातो.
आणि एकदम थोडासा 10-11 पानं जर असतील तर कुठल्याही एका पानावर लिहायचं आणि बाकीचे जे पानं आहेत ते तसेच आपण वाहून घ्यायचे आहेत. आणि तांदूळ वगैरे जे आहेत ते 108 आपल्याला जप करून व्हायचे आहेत. आणि राहिला प्रश्न वातीचा, वात कुठली करायची, लंबी वात करायची की फुलवात करायची? फुलवात किंवा लंबी वात, कुठलीही वात ह्या सोमवाराला चालते. कारण काय आहे, महादेवाच्या शिवलिंगावरती 33 कोटी देव विराजमान आहेत असे म्हणतात. आणि ते पार्वतीचं सुद्धा स्थान आहे आणि महादेवाचं सुद्धा स्थान आहे, त्यामुळे इथे दोन्ही वाती चालतात. तसेच आपल्या महादेवाच्या सर्व कन्यासुद्धा तिथं विराजमान आहेत, अशोक सुंदरीसुद्धा तिथं विराजमान आहे, त्यासाठी तिथे लांब वाती पण चालतात. आणि कार्तिक, गणपती बाप्पा आणि आपले महादेव हे तिघंसुद्धा तिथं आहेत, त्यासाठी आपण फुलवात केली तरीही चालते, त्यामुळे वातीचा प्रश्न नाही. तसेच पूजा कुठल्या बाजूला बसून करावी याचाही कुठं इथंही नाही आहे, कुठल्याही बाजूला बसून आपण पूजा करू शकतो आणि ती शुभ आहे. कुठल्याही बाजूला बसून पूजा जर केली आपण तर ती शुभ आहे. फक्त आपल्याला जशी सोपी वाटते ना तशी आपण करायची आहे. आणि जी दिवे आपण संध्याकाळच्या वेळेला 5 दिवे आपण लावतो ना, ते दिवे मात्र आपल्याला काय करायचे आहेत, तिथे 5च लावायचे आहेत. आणि 6वा दिवा जो आहे तो आपल्याला घरी येऊन आपल्या दरवाजाच्या उजव्या हाताला लावायचा आहे. बस एवढंच याची काळजी घ्यायची आहे, दुसरं इथं काहीच नाही करायचं आहे. आणि गेलेल्या सोमवारच्या माहितीमध्ये मी तुम्हाला संकल्प वगैरे सर्वप्रथम सोडायचा, नंतर पूजा करायची हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. तर चला, माझी इथे पूजा झालेली आहे आणि इथे बेलसुद्धा मी 11 पानं वाहून घेतलेलं आहे. बेल 11 पानं वाहिल्याच्या नंतर मी काय केलेलं आहे, इथे 108 तांदूळ जे आहेत ती वाहिलेले आहेत. मी घरूनच मोजून आणत असते. तांदूळ मोजण्याची तस्ती जी आहे ती मी मंदिरात गेल्याच्या नंतर घेत नाही. पण कारण काय झालं, माझं जे पंचामृत होतं ते मोजलेल्या तांदळाच्या वाटीमध्ये थोडंसं पडलं, त्यासाठी ते तांदूळ भिजले आणि मोडले. आणि महादेवाला जे आपल्याला व्हायचं आहे ते आपल्याला अखंड व्हायचं आहे, त्यासाठी मी डबल मोजून घेतलेले आहेत. तर इथे गणपती बाप्पा, कार्तिकी आणि अशोक सुंदरी तसेच पार्वती मातेचा हस्तकमळ याही जागेवरची मी पूजा करून घेतलेली आहे. गंध, फूल, अक्षता तिथे मी वाहून घेतलेले आहेत. तसेच जो महादेवावरचा शृंगार जो आहे, पहिले फुलं जी आहेत ते मी काढून घेतलेले आहेत आणि नंतर जशाची तशी मी ठेवून दिलेले आहेत. कारण असं म्हणतात, आपल्याकडे जर कुठलं साहित्य नसेल तर आपण महादेवाला तो शृंगारसुद्धा चढू शकतो. तो शृंगारही आपल्याला चढवायचा नसेल, भले आपल्याजवळ काहीच नसेल, तर कमीत कमी आपण 3 बोटाने जसा भस्म लावतो, जसं चंदन लावतो, त्या पद्धतीने महादेवाला आपल्या हातात चंदन नसलं तरी पण आपण समजायचं माझ्या हातामध्ये चंदन आहे आणि तशा रेषा वडल्या तरीही चालतात. कारण इथं काय झालेलं आहे, सर्व कथामध्ये सांगितलेलं आहे की राधाचा शृंगार कृष्णानं केलेला आहे, सीतेचा शृंगार रामाने केलेला आहे, पण इथे मात्र महादेवाचा शृंगार जो आहे तो मात्र पार्वती मातेने केलेला आहे. त्यासाठी महादेवाला शृंगार खूप आवडतो आणि नसेल तर तो भोळा भावही तेवढाच भावनेने मानून घेतो. हे बघा, आता माझी काय झालेली आहे, इथं एवढी पूजा झालेली आहे, पण वरून हे जी भक्त आहेत ते पूजासाठी येतात, मग त्यांना आपण थांबवू शकत नाही, रोखूही शकत नाही. कारण का तर ते पण तेवढ्याच भावनेने पूजा करण्यासाठी इथे आलेले आहेत. आपण कसं म्हणायचं, माझी पूजा चालू आहे तुम्ही थांबा, ते त्यांनी स्वतःहून जर जाणलं तर ठीक आहे. पण असं म्हणतात तुम्ही कितीही महागडी वस्तू घ्या, कितीही मोठा अभिषेक करा, पण तुमच्यासाठी जर दोन लोक दारात थांबले असतील, त्यांना जर उशीर होत असेल, त्यांना जर जायची घाई असेल, बरेच कारण असतात माणसाच्या मागं, तसं जर काही असेल तर तुमची पूजा व्यर्थ आहे. कारण ते एवढ्या भावनेने एवढा वेळ काढून देवासाठी आलेले असतात आणि ते जर वापस गेले किंवा थांबून थांबून कंटाळले तर तुमची पूजा तुम्ही कितीही मोठी करा ती व्यर्थ आहे. तर त्यासाठी आपण कुणालाही आडवं यायचं नाही आहे. देव सर्व पाहतो, मानूनसुद्धा घेतो. आणि महादेवाला असेल तेवढा शृंगार पण छान चांगली गोष्ट आहे, होतो आपल्याच्यानं होतोय ती पण चांगली गोष्ट आहे आणि नसेल ते पण चांगली गोष्ट आहे. कारण एक लोटा जल सर्व समस्या का हल असं म्हटलेलं आहे आणि हे पहिल्यापासून चालत आलेलं आहे. पण आता जास्त शिवपुराण आपण सर्वजण जास्त प्रमाणामध्ये ऐकतो, म्हणून आता आता आपल्याला जास्त माहिती झालेली आहे बस. नाहीतर पहिल्यापासून हा मंत्र जो आहे तो पहिल्यापासून आहे, जो की एक लोटा जल सर्व समस्या का हल. तर चला असो, सर्वजण आपापल्या पद्धतीने आपल्याला जशी घडेल तशी सेवा करतात. तर मला इथं जी महादेवाची आरास करायची होती, जो मला शृंगार करायचा होता तो माझा झालेला आहे. तर बघा कसा झालेला आहे. मला तर खूप म्हणजे खूप अशी मनापासून माझी ही पूजा आवडलेली आहे. आणि असं पण म्हणतात, रावणाला अहंकार झाला होता, तसा आपल्याला आपल्या पूजेत त्याला असं वाटत खरंच त्याच्यापाशी ज्ञान पण तेवढंच होतं, तो करत पण तेवढाच होता, पण त्याला अहंकारसुद्धा तेवढाच होता. त्यासाठी आपण केलेल्या गोष्टीचा अहंकार आपल्याला येणं म्हणजे सर्व व्यर्थ आहे. तर चला असो, पण जी गोष्ट आवडली ती आवडलेली आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. खरंच खूप छान मन भरून वाटतं, त्यासाठी सांगितलेलं आहे तुम्हाला की खरंच खूप छान झालेली आहे आणि मन प्रसन्न झालं आणि पूजा छान झाली की मनाचं जे समाधान आहे ते खूप मोठं आहे. तर चला असो, माझी इथे पूजा झालेली आहे, दर्शन घेतलेलं आहे आणि छान असा मी इथे तुपाचा दिवा लावलेला होता. तो आपला श्रृंगार वगैरे करण्याच्या अगोदर अभिषेक झाला की सर्वप्रथम लावून घेतलेला आहे आणि बिना आरती करता मी मंदिरातून जात नाही, कारण पूजा केली की आरती ही ठरलेलीच असते आपली. तर असं म्हणतात एक आरती घेऊ नये, तर इथे दोन आरत्या घेतलेल्या आहेत, पण असं काही नाही, आपल्या वेळेनुसार आपण एकही घेतली तरीही चालते. पण इथे मी घंटा जो आहे तो आणलेला नाही आहे, कारण घंटाचं जी आपली घंटी आहे ती वाजवण्यासुद्धा असं म्हणतात, आपण मंदिरात जाऊन एक घंटी वाजवली तर 100 योगी पूजाला बसलेले असतात, तपश्चर्येला बसलेले असतात, त्यांचं पुण्य तात्काळ आपल्या पदरात पडतं. आणि देव जर झोपलेले असतील, ज्यावेळेस मंदिर बंद असतं त्यावेळेस जर आपण तिथे जाऊन घंटी वाजवली तर तेवढंच पापही आपल्याला लागतं. तर चला, जे योग्य ते करा, जे माहिती ते मलाही सांगा, जे मला माहिती आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजच्या नवीन वर्षाच्या, हिंदू नवीन वर्षाच्या, आपल्या मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, आपली पूजा वगैरे झालेली आहे आणि आता चहापाणीसुद्धा झालेली आहे. चला, मी पटकन स्वयंपाक करते आणि तुम्हाला नंतर संध्याकाळच्या पूजेनंतर भेटते. तर तोपर्यंत सगळ्यांना बाय.
तर चला, इथे माझ्या लक्षात नव्हतं मी सोमवारच्या दिवशी कांदा वगैरे खात नाही आहे, पण इथे काय झालेलं आहे, तिथून आलं की पटकन भाजी टाकलेली आहे आणि घाईघाई मी कांदा वगैरे चिरून घेतला, भाजीला टाकला आणि मला नंतर लक्षात आलं, नंतर म्हणजे संध्याकाळी लक्षात आलं, जी आपली संध्याकाळची पूजा झाली, प्रसाद केला, त्यावेळेस लक्षात आलं की मी आज सकाळच्या भाजीमध्ये कांदा टाकलेला आहे. तर आजचा जी भाजी होती ती डाळ कांदा केलेली होती, त्यामुळे त्याच्यामध्ये कांदा घालण्यात आला. तर ही चूक माझ्याकडून आज झालेली आहे. तर चला असो, ते मी खाल्लेलं नाही आहे, बाकीच्यांनी खाल्लेलं आहे. आणि ते मी पटपट स्वयंपाक करून घेतलेला आहे.
आणि आता दाखवते तुम्हाला संध्याकाळच्या पूजेची थाळी. तर हे बघा, ही जी कागदाची पुडी केलेली आहे मी, त्यामध्ये मी बेल घेतलेला आहे. इथे एका वाटीमध्ये मी फुलं घेतलेले आहेत. इथे 5 दिवे घेतलेले आहेत. एक दिवा तुपाचा घेतलेला आहे आणि 6 दिवे आहेत बाकीचे. आणि बाकी जे आहे ते हळद, कुंकू, तांदूळ, वस्त्र आणि चंदन, केशर आणि कापूर आहे. बस अगरबत्ती आणि धूप आपल्याला घ्यायचा आहे. तर ही माझी संध्याकाळची पूजा. इथं अभिषेक वगैरे झालेला आहे. संध्याकाळी आपल्याला अभिषेक करण्याची काही गरज नाही, पण आज सोमवती अमावस्या होती आणि सोमवती अमावस्यामुळे इथे एवढा प्रसाद महादेवाच्या पिंडीवरती टाकलेला होता, तो मी सर्व काढून घेतला. पिंड व्यवस्थित धुवून घेतलेली आहे आणि इथं आपली पूजा केलेली आहे. तर बघा किती छान संध्याकाळची सुद्धा आपली पूजा झालेली आहे. मला तर आवडलेली आहे. आणि खरंच ही शिवलिंगाची पूजा तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तरी पण सांगा, नसेल तरी पण सांगा. मला तर छान वाटलेली आहे, आवडलेलीसुद्धा आहे. आणि इथे आपले दिवे वगैरे सुद्धा लावून झालेले आहेत. आणि संध्याकाळच्या पूजेला आपले साहेबसुद्धा माझ्यासोबत बसलेले आहेत. तर चला, इथं आपली पूजा संध्याकाळची सुद्धा झालेली आहे. कारण डीपली मी पूजा तुम्हाला सकाळची शेअर केल्यामुळे संध्याकाळची पूजा शेअर करण्याची एवढी काही हे नाही आहे, पण छान झाली पूजा आपली. आणि आता इथं लगेच आपल्याला आरती करून घ्यायची आहे. प्रसाद जो आहे त्याचे 2 भाग, 3 भाग आपल्याला इथे करायचे आहेत. एक भाग आपल्याला घरी घेऊन जायचा आहे, 2 भाग आपल्याला इथे ठेवायचे आहेत. दिवा घरी गेल्याबरोबर दरवाजात आपल्याला लावायचा आहे. हे जी 5 मी लावलेले आहेत आणि एक न लावता ठेवलेला आहे तो घेऊन जायचा आहे. आणि बस आरती वगैरे झालेली आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय. आणि ही आहे आपली संध्याकाळची जेवणाची थाळी, एकदम सिंपल साधी. ही वाढण्यामध्ये थोडीशी चुकीची, कारण आल्यानंतर साहेबाला वाढायला सांगितलेलं आहे, त्यांनी कसंही वाढून घेतलेलं आहे. तर चला, असो नैवेद्य दाखवलेला आहे. तर चला सर्वांना पुन्हा एकदा बाय आणि ओम नमः शिवाय.